डॅमकडे जायला ती तळी तळी
साबण आणला.
काकांची प्रॉपर्टी आणि आमचा ढेंगा कधी पण पलटी होती त्या रस्त्यातून काकींना विचारून.
तर नमस्कार मित्रांनो, भन्नाट अशा भरल्या ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज जाणार आहे निसर्गातील हिडन प्लेसमध्ये. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, शेअर करा.
जाम मोठं झाड होतं.
हा हिडन स्पॉट माझ्या घरापासून 11 किलोमीटर अंतरावर आहे. आता आपण Khandala मार्केटमधून जयगड रोडच्या दिशेने चाललो आहोत.
ते गँग येईल ना लवकर.
जर तुम्हाला ह्या स्पॉटला यायचं असेल तर जयगडचा रोड, या रोडने तुम्हाला स्पॉटला जायचं असेल तर मेन रोडचा वापर करून यायचं आहे, कारण जयगड ट्रान्सपोर्ट ह्यांसाठी शॉर्टकट रस्ता बनवला आहे खरा, पण तो खड्ड्यामध्ये रस्ता की रस्त्यामध्ये खड्डे असे दिसून येत आहे. एक खड्डा चुकला की दुसऱ्या खड्ड्यामध्ये गाडीचं चाक जाणार हे नक्कीच.
तर मित्रांनो, आता आम्हाला इथून शॉर्टकट जायचं आहे त्या डॅमवरती.
हा ॲडव्हेंचर स्पॉट explore करायचा हा खरा, पण अजून एक शॉर्टकट रस्ता आहे, तो ऑफ रायडिंग बाईक राईड करावी लागणार. हा लाल मातीचा रोड एवढा खतरी होता की पहिल्याच पावसाने ह्यावरील माती धुवून टाकली होती.
इथून गरवायला पण आम्ही आलेलो आहे.
रस्ता एकदम कच्चा आहे आणि या रस्त्यावर आम्ही चाललोय.
कच्चा म्हणजे हौरान तो गिरीला आहे रेवा त्याच्यावरचा.
जर या खड्ड्यामध्ये आमची गाडी गेली तर आमच्या डॅगा पलटी आणि गाडी पण पलटी.
एवढा आमचा हो पण आम्ही हा 7 जण चाललेले मजा करायला.
हे बघा नाही घ्या,
चार्जिंग 67
सदूच रस्ता आहे किती आहे.
नाही 92 92.
तर आम्ही बाईक राईड करतोय खरे, पण आमचे दोन्ही पण टायर मागचे पुढचे गोटे आहेत आणि आमचा ढेंगा कधी पण पलटी होती.
गोटे घोडा पलटी होईल आमचा.
आमचा घोडा पलटी आला तर आम्ही हे बघा इथे ना हा रस्ता आहे, तो इकडून येतो सांडेलावगण जातो हा रस्ता कासारीला, आणि हा शॉर्टकट होता ऑफ रोडिंग आम्ही आलो. तर डॅमकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे.
चलो
डॅमकडे जायला तिकडे जाय ना, इथे एक इथे हे कुठे आहे तळी तळी पकडील आहे. ठीक आहे, मग गाड्या तिथे साईडला लावू आहे. ठीक आहे. सो गाईज चला तळीवरती बॉय.
चलो
हा पुढे पुढे सरळ
चला चलो गाईस.
चलो.
इथून जायचं आहे कुठेतरी खाली,
हा इथून
इथूनच ना रे?
इथून इथून
का पुढून? इथूनच ना?
इथून इथून इथून.
गाड्या कुठे लावूया?
बंद कर, बंद कर रे.
थांब राहू दे.
काल नाही
तर मित्रांनो आम्ही आलोय सांडेलावगणला, तळीवरती जायचं आहे. तर इथे पाकड आहे, या पाकडीने खाली जाणार आहे. थोडाफार रस्ता जरा विसरलोय, ह्या काकींना विचारतो आणि इथून जायचं खाली. ओ काकी, तो तळीवर जायला रस्ता कुठून? इथूनच ना? धन्यवाद धन्यवाद.
पाऊस.
तर मित्रांनो तळीवर जाण्यासाठी काकींना विचारलं ॲड्रेस, हाच आहे, हीच पाकडी आहे, त्या हीच पाकडीवरून आम्ही चाललो आहे. वरती फणस बघा, फणस
माहिती का ते काय म्हणतात त्याला ते असा म्हणजे पुरा आपल्या डॅम सारखा असं बंद असतो पुरा लाईट.
पॅकेज. सो गाईज तर आम्ही पोचलो खाली तळीवरती. ऑफ रोडिंग बाईक राईड होती आपली. रस्ता खराब होता आणि आपली गाडी पण खराब होती, तरी पण आपली गाडी आली त्या रस्त्यातून. तर मित्रांनो फायनली आम्ही त्या रस्त्यातून काकींना विचारून त्या पाकाडीने खाली आलो, सरळ ह्या तळीवर पोचलो आहे. पोरं आपले पुढे आहे. फायनली तळीवर पोचलोय.
शॅम्पू साबण आणला का?
बॉल पण आणला ना?
माझे व्हिडिओ बघत होतो मी.
बॉल पण
हा त्या तिथं तिथं होतं वाटते.
मोबाईल ठेवतो, मग बाकी सगळं ठेवतो.
हां हां, साईडने उड्या मारा. सर्वजण लाखोंची प्रॉपर्टी सांभाळून ठेवतात आहे.
कुठे ठेवू?
हा कॅमेरा दे ठेवा. पाणी खदूर पण झालंय आणि ह्या गेंड्यांनी उड्या पण मारल्या आहेत आणि पाणी खदूर पण गेलं. खाली माती आहेत, त्याच्यामुळे अजूनपर्यंत ना वाहतं पाणी असताना तर आतून खालचा कचरा असताना वाहून गेला. तर मित्रांनो अचानक पाऊस सुद्धा आलाय आणि माझ्या तेवढ्या चावी पण इथे हरवलेली, चावी भेटले आणि परत आलोय पोहायला.
हा स्पॉट sandelavgan गावामध्ये येतो आणि ह्या स्पॉटच्या बाजूला चौगुले कंपनी पोर्ट आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला लोकेशनचा वापर न करता लोकांना विचारत तुम्हाला या स्पॉटला यावं लागेल, कारण लोकेशनमध्ये हा स्पॉट नाही आहे. कारण हा स्पॉट गावामध्ये असल्याने near by जंगलामध्ये हा मोडतो.
तर इथे शंकराच्या दोन पिंड्या आहेत. इथे पाणी बंद करायचं ठिकाण करत आहे, कारण आता पाऊस पण नाही, त्याच्यामुळे प्लंबर पण घेऊन आलो. खाली पाठीमागे एक प्लंबर थांबलाय कुणाल.
हे प्राचीन काळातील रहस्यमय ठिकाण असल्यामुळे येथे पाण्याखाली शंकराच्या दोन पिंड्या सुद्धा आहेत. या गावात या तळीत शंकराच्या दोन पिंड्या आणि गणपतीची छोटी मूर्ती सुद्धा आहे. सांडेलावगणच्या ह्या तळीमधील उजव्या साईडला गणपतीची मूर्ती सुद्धा ठेवण्यात आली आहे. मित्रांच्या माहितीनुसार इथे sandelavgan गावाचे गणपती विसर्जन ह्या तळीतही केले जातात.
ना.
भाई लोग फॉलो करना, भाई लोग लाईक करना.
तू बोल, तू बोल.